महाकालेश्वरच्या मंदिरात पोहोचण्याआधीच काळाचा घाला. भीषण अपघातात भिवंडीतील दोन्ही डॉक्टर बहिणींचा मृत्यू. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातून मध्य प्रदेशात देवदर्शनासाठी गेलेल्या डॉक्टरांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दोन डॉक्टर बहिणींचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना मध्य प्रदेशातील शिवपुरी येथे घडली. या अपघातात डॉक्टर तन्वी आचार्य वय पन्नास वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांची बहीण नीलम पंडित वय पंचावन्न वर्ष यांनी रुग्णालयात उपचारादरम्यान शेवटचा श्वास घेतला. उज्जैनला जात असताना रविवारी सकाळी गुना शिवपुरी मार्गावर हा अपघात झाला, तर यात आणखी चार जण गंभीर जखमी झाले. डॉक्टर उदय जोशी वय चौसष्ट वर्ष, डॉक्टर सीमा जोशी वय एकोणसाठ वर्ष, डॉक्टर सुबोध पंडित वय बासष्ट वर्ष, डॉक्टर अतुल आचार्य पंचावन्न वर्ष अशी जखमींची नावे आहेत. यांच्यावर तेथील स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दुर्दैवी घटनेची माहिती समजताच भिवंडीत हळहळ व्यक्त केली जात आहे. डॉक्टर अतुल आचार्य यांच्या पत्नी आणि मेहुणीच्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली असून वैद्यकीय वर्तुळातही दुःखाचे वातावरण झाले आहे.